मी शिवाजी महाराजांबद्दल दोन काही शब्द सांगताय, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावं अशी माझी नम्र विनंती. हवा वेगाने नव्हते, हवेपेक्षा त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हते, हवेपेक्षा त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याची इरादा अनेक होती, इरादा अनेक होती. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सामान्य व्यासपीठ व्यासपीठ माझ्या मान्यवरां व इथे व इथे उपस्थित सर्व सहकाऱ्यांना, सह्याद्रीच्या कडकपाऱ्यांनाही घाम फुटला तरी झाडे झुडपे शहरातील विशाल नभाच्या त्याच्यासमोर झुकावा असे वाटेल, त्याच्यासमोर झुकावा असे वाटेल. असा रयतेचा राजा, आदर्श राजा, असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांच्या सोबती बहुजनांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. इतिहासाची साक्षीदार उभी तुमच्या समोर, इतिहासाची साक्षीदार उभी तुमच्या समोर. किल्ला एक ना एक, किल्ला एक ना एक नहा तो आठवा शिवबाचा कारभार. किल्ला एक ना एक आहा नहा तो आठवा शिवबाचा कारभार. दिली उभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार, दिली उभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले केवळ चार मावळ्यांच्या जोरावर, हर हर महादेव गरजले केवळ चार मावळ्यांच्या जोरावर. अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन ज्यांनी आभावर शौर्य गाजवले ते राजे म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. एवढे बोलणे मार्गदर्शन.